त्यांना त्यांच्या विजयाची गॅरंटी वाटत नाही. उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती जर शिवसेना आपल्यासोबत नसेल तर आपला पराभव हे त्यांना दिसायला लागलेला आहे. आपल्या पक्षाकडे एसीत बसून, डिजिटल ऑफिसमध्ये बसून आणि ते मोबाईलवर स्पीकर ऑन करून व्हिडिओ काढून रील बनवून असले नेते आपल्या पक्षाकडे नाहीत. त्याचं तोंड भर चौकात काळं केलं जाईल, त्याची कापडं फाडली जाईल, याची जबाबदारी मी स्वतः घेतो. आमदारकीचं यश जे स्वतःच सांगतायत ना, त्यांना एकदा जनतेच्या समोर उघडं पाडायची संधी आपल्या समोर आलेली आहे. आणि आजच्या आपल्या मोहोळ नगर परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मार्गदर्शन बैठकीला आज उपस्थित. मला सगळ्यांना माहिती आहे, निवडणूक जवळ आली आहे. आपल्या पक्षाची ध्येय धोरणं, आपल्या पक्षाचं नियोजन, आपल्या पक्षाची काय निर्णय आणि आपल्या पक्षाची रणनीती याच्यावर विचारविनिमय करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी गणेशदादा आणि दीपक मेंबर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी, सूचना ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलोय. हे करत असताना मी प्रथमतः सर्व शिवसैनिकांना एक विनंती करतो की आजपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात ह्या मोहोळच्या शिवसेनेनं सगळ्यात चांगलं नेत्रदीपक आणि कौतुकास्पद कामगिरी ह्या मोहोळ तालुक्यातल्या शिवसेनेनं पश्चिम महाराष्ट्रात केलेली आहे, हे लक्षात ठेवा. प्रसंगी या मोहोळ तालुक्यानं 4-4, 5-5 बलिदानं दिलेले आहेत. आज सत्ता कोणाची असो, सत्तेत कुणी असो, परंतु मोहोळ तालुक्याच्या समाजकारणात, विकासात, राजकारणात सामान्य लोकांसाठी रस्त्यावर उतरायची आणि सामान्य लोकांसाठी प्रशासनाला अंगावर घ्यायची जर भूमिका कोणी पार पाडली तर आपल्या शिवसेनेनं पार पाडली. आणि जिल्ह्यात दुसरीकडे कुठेही नाही एवढं घवघवीत यश तुमच्या माझ्यासारख्या सामान्य शिवसैनिकाच्या जीवावर या पक्षानं आपल्या नेतृत्वाला या मोहोळ तालुक्यातून मिळवून दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा आज आपण समोर निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या पक्षाच्या जीवावर, आपल्याच कार्यकर्त्याच्या जीवावर, आपल्याच दुफळी माजवून स्वतःचा स्वार्थ साधणारी काही मंडळी या शहरात, या तालुक्यात तयार झालेली आहे. परंतु गेल्या विधानसभेला आपला आमदार निवडून आणण्यात सगळ्यात मोठा वाटा, सिंहाचा वाटा जर कोणाचा होता तर हे आपल्या शिवसेनेचा होता. हा छाती ठोकपणे हा दावा मी तुम्हाला तुमच्या समोर करतोय. आणि सामान्य जनता हे नाकारत नाही. काही संधी साधू नेते, काही संधी साधू पुढारी हे नाकारत असतील, परंतु सामान्य जनतेला माहिती आहे मोहोळ तालुक्यात सगळ्यात मोठा मतदारांचा जर आकडा कोणाकडे असेल, गट्टा कोणाकडे असेल तर स्वाभिमानी शिवसैनिकाच्या माध्यमातून नागरिकांचा आपल्याला सगळ्यात मोठा पाठिंबा आहे.
मग अशा परिस्थितीत शिवसैनिकाच्या जीवावर आपण निवडणुका जिंकायच्या, सगळ्यांना सोबत घेऊन जिंकायच्या. आणि निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर मात्र मी आणला, मी केला हे आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय की आज आपल्याला अशी संधी आलेली आहे की आमदारकीचं यश जे स्वतःच सांगतायत ना, त्यांना एकदा जनतेच्या समोर उघडं पाडायची संधी आपल्या समोर आलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेनाच, मशाल हे चिन्हच निर्भेळ आणि पूर्ण एकमताने या मोहोळ शहरावर सत्ता आणून आपण सगळ्यांनी पक्षाला आणि तालुक्याला दाखवून द्यायचं की इथे शिवसैनिकांचीच ताकद आहे, शिवसैनिकांचीच ताकद राहील. कुठल्या गोष्टींना आपण कमी आहे? सर्वसामान्य लोकांच्या कुठल्याही कामासाठी अर्ध्या रात्र उपलब्ध होणारे आपले नेते मंडळी आपल्याकडे आहेत. शिवसैनिकासाठी, शिवसेनेच्या लोकांसाठी, सामान्य नागरिकांसाठी प्रशासनाच्या अंगावर जाणारे कार्यकर्ते आपल्या पक्षानं तयार केलेले आहेत, आपल्या पक्षाकडे उपलब्ध आहेत. आपल्या पक्षाकडे एसीत बसून, डिजिटल ऑफिसमध्ये बसून आणि ते मोबाईलवर स्पीकर ऑन करून व्हिडिओ काढून रील बनवून असले नेते आपल्या पक्षाकडे नाहीत. सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात जाऊन सर्वसामान्य माणसाचे प्रश्न मिटवणारे हे नेते कार्यकर्ते आपल्या पक्षानं तयार केलेले आहेत आणि त्यांच्या जीवावर आपण या मोहोळ शहरावर पुन्हा एकदा भगवा फडकावायची ताकद ठेवतो हे दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. मग त्यात अडचणी काय यायला लागल्यात, काय येतील, काही अडचणी तयार केल्या जातील की आपल्या आपल्या दुही पाडायचं, आपल्या आपल्यातल्या कोणाला तर डवचायचं, आपल्यातल्या कोणाला तर म्हणायचं तुला देत नाहीत, आपल्यातल्या कोणाला तर तिसरं काय तर करायला शिकवायचं. त्यामुळे मी सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, ह्या तालुक्यात शिवसेनेसाठी 5-5 6-6 जीव गेलेले आहेत. माफ करा मला, आपण आतिश क्षीरसागरचं नाव आणि विजय सरवदेंचं नाव घ्यायला मी विसरलो, त्यांच्याही आत्म्याला मी श्रद्धांजली वाहतो. त्या दोघांचंही जीव फक्त आणि फक्त शिवसेनेचं काम करण्यासाठी गेलेले आहेत. मग अशा आपल्यात 5-5 6-6 जणांनी रक्त सांडलेलं आहे, बलिदान गेलेलं आहे. आणि आज जर आपल्याला त्यांच्या त्या कर्तृत्वासाठी, त्यांच्या त्या निष्ठेसाठी आज पक्षाला यश द्यायचं, पक्षाला माणसं निवडून आणून मोहोळ शहराची सत्ता शिवसेनेसारख्या चांगल्या माणसं पक्षाच्या हातात द्यायची वेळ आल्यावर आपण आपल्या आपल्या जर हेवेदावे करत बसलो तर आपल्यासारखं पाप कुणाला लागणार नाही, आपल्यासारखा मूर्ख कोण ठरणार नाही. आठवा तो काळ, सुभाष मामुनी, दीपक मेंबरनी, श्रीपद साठेंनी ज्यावेळेस तालुक्यात कमलाकर आबा असतील, या सगळ्यांनी ज्यावेळेस शिवसेनेचं हे रोपटं लावलं त्यावेळेची परिस्थिती काय होती. आज आपल्याला अजिबात अवघड परिस्थिती नाही, परंतु त्या काळात त्यांना तसल्या जुन्या डबड्या गाडीत किंवा मोटरसायकलवर जाऊन शाखा काढावं लागायच्या, कुठं लाईटीची डीपी बंद केले जायचे, दगडफेक व्हायची, आमच्या वडिलांवर हल्ले झाले, श्रीपती अण्णाला अडचण केली, पंडित भाऊचा मर्डर झाला, त्यानंतर कितीतरी तालुक्यात मर्डर झाले. असा तर काळ आज आपल्याकडे नाही. त्या काळात त्या लोकांनी निष्ठा सोडली नाही. मग आज आपण आपल्या आपल्यात कुठं तर उमेदवारीसाठी, कुठं तर दुसऱ्याला उमेदवारी मिळाली म्हणून जर आपण निष्ठा सोडत असो ना, आपल्या पक्षाचं नुकसान करत असो, तर आपण आपलं स्वतःचं नुकसान करतोय, आपल्या कार्यकर्त्याचं नुकसान करतोय, आपल्या पदाधिकाऱ्याचं नुकसान करतोय, आपल्या पक्षाचं नुकसान करतोय आणि आपल्या प्रपंचाचं देखील नुकसान करतोय. कारण आपण सगळ्यांनी आपल्या परिवाराकडे जेवढं लक्ष दिलं नाही, परिवारावर जेवढं प्रेम केलं नाही, तेवढं ह्या शिवसेनेवर प्रेम केलेलं आहे. त्यामुळे मी तुमचं पाय धरून सांगतो, निवडणुकीत निर्णय नेते मंडळी घेतील. नेते मंडळींच्या डोक्याला काही एक ताप नाही, एका एका सगळ्या आज मोहोळ शहरात सगळ्याकडे जास्त इच्छुकांची संख्या आपल्या शिवसेनेकडे आहे. काय जनतेचं वातावरण, जनतेतली हवा काय तर लोकांना कळत असते. त्यामुळे ह्या पक्षाकडे आपल्याकडे इच्छुक वाढलेले आहेत हे लक्षात ठेवा. परंतु आज हे वातावरण असताना इच्छुकांची संख्या जास्त झाल्यानंतर नेत्यांनाही काही अडचणी येतात. प्रत्येकाला समजवणं शक्य नसतं, प्रत्येकाला समजवायचे प्रयत्न नेते करत असतात. प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन त्या वार्डातनं सर्वे करून प्रत्येकाकडनं माहिती काढून निर्णयापर्यंत नेते आलेले असतात. मग आजपर्यंत आपण 30-30 40-40 वर्ष या नेत्यांच्या शब्दावर विश्वास ठेवलेला आहे, या पक्षाच्या निष्ठेवर पक्षावर विश्वास ठेवलेला आहे. आजपर्यंत आपण पक्षासाठी एवढं तळमळीनं काम केलेलं आहे. मग आत्ताच जर आपण आपला वैयक्तिक स्वार्थ बघत बसलो तर आपल्यासारखं दुर्दैवी कोण नसेल, लक्षात ठेवा. मी तुमचं पाय धरून मी तुम्हाला विनंती करतो, कारण ही संधी अशी आहे, आज मोहोळ तालुक्याचं राजकारण ह्या वळणावर आहे. आपण सगळ्यांनी मिळून जर ही नगरपालिका शिवसेनेच्या एक हाती झेंड्यावर जर आणली तर तालुक्यात आपला हात धरायला कोणाचं धाडस होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तालुक्यात परत एकदा जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या ताब्यात येण्याची शक्यता ही सुरुवात मोहोळ नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं होणार आहे. परत एकदा मोहोळ तालुक्यात शिवसेनेचाच बोलबाला होणार आहे. आणि जर ते करायचं असेल, मोहोळ तालुक्याचा पुढचा आमदार हा मशालीचाच आणि भगव्याचाच करायचा असेल तर ही नगरपालिका आपल्याला जिंकणं गरजेचं आहे. त्यामुळे आपापसातले हेवदावे सोडा. नेते मंडळी सगळ्यांच्या कुवतीचं, सगळ्यांच्या कामाचं, सगळ्यांच्या संपर्काचं योग्य तो क्रायटेरिया लावून मोलमापन करणार आहेत, मूल्यमापन करणार आहेत. त्यामुळं उमेदवारी देताना कुठलंही शंका बाळगू नका, अपमान समजू नका. कुठेतरी आपल्याला पुढं मागं सरकारची भूमिका आहे, ते एक विनंती तुम्हाला इथं या ठिकाणी करतो. निवडणुकीची कामं आता अनेक गोष्टी त्यात नियमात आहेत, ते मार्गदर्शन कोण ना कोण आपल्यातलं चांगलं करतील. फॉर्म भरताना येणाऱ्या अडचणी अनेक आहेत, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सगळे करणार आहोत.
तर आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी आता इथून पुढं निवडणुकीचं मतदान होईपर्यंत त्या कामासाठी वेळ देणं गरजेचं आहे. प्रत्येकानं थोडा थोडा वेळ जर दिला तर आपला उमेदवार त्या वार्डातून विजयी होतो. गेल्या वेळेस आपण थोड्या थोड्या मतानं दोन वार्ड घालवले, नाहीतर सत्ता आपलीच होती. आणि दुसऱ्याची सत्ता आल्यानंतर गावाचं काय चिखल करून ठेवलेलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज जनतेची अपेक्षा आपल्याकडून आहे. अहो, ज्या वार्डात आपल्याला काही काही वेळेस उमेदवार मिळायचे नाही, ते कोण धाडस करत नव्हतं, तसल्या वार्डातनं आपल्याकडे लोक आलेत, उभारायची तयारी दाखवली आहे आणि तो वार्ड देखील आपण विजयी करू शकतोय, अशी परिस्थिती या मोहोळ शहरात आहे. शिवसेनेला कमी लेखणारे भले भले आज घामेघूम झालेले आहेत. त्यांना त्यांच्या विजयाची गॅरंटी वाटत नाही. उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीत जर शिवसेना आपल्यासोबत नसेल तर आपला पराभव हे त्यांना दिसायला लागलेला आहे. म्हणून शिवसैनिकांचा, शिवसेनेचा आत्मविश्वास कमी करण्यासाठी, आपल्यात फूट पाडण्यासाठी यंत्रणा कामाला लागलेली आहे. तर त्या कुठल्याही यंत्रणेला बळी पडू नका. बरं, मी फक्त तुम्हालाच सांगतोय असं नाही, मी नेते मंडळींना एक जाहीर आवाहन करतो, शिवसैनिकाच्या वतीनं करतो की प्रत्येक वार्डाची उमेदवारी करताना, डिक्लेअर करताना किंवा ठरवताना तुम्ही सगळे निकष बघणार आहात. आमचा विश्वास नेते मंडळीवर पूर्ण आहे, आमचा विश्वास गणेशदादावर, मेंबरवर पूर्णपणे विश्वास आहे. जबाबदारी आपण सगळ्यांनी त्यांच्यावर देऊ, ते सगळा विचार करून निर्णय घेणार आहेत. परंतु ते करत असताना प्रत्येक वार्डातल्या शिवसैनिकाचा संपर्क, त्या उमेदवार, इच्छुक उमेदवाराचं नेटवर्क, त्याच्या समाजाचं काय मतदान असेल, त्याची पक्षावरली निष्ठा, ह्या सगळ्यांचा विचार करून उमेदवारी देताना मात्र निष्ठावंत पहा. ही माझी वैयक्तिक मागणी असेल, ही शिवसैनिकाच्या वतीनं मागणी असेल. त्यात तुम्हाला पुढं मागं सरकून काही आपल्याला पक्षाच्या फायद्यासाठी निर्णय कठोर घ्यावे लागत असेल तर बिनधास्त घ्या. आमचं सगळ्याचं वैयक्तिक माझं तर तुम्हाला नेते मंडळाला पूर्णपणे समर्थन असेल, हा शब्द मी या सगळ्यांच्या साक्षीनं देतो. आणि दुसरी गोष्ट, निवडणुकीच्या पूर्ण त्या कार्यकाळात कार्यकर्ता म्हणून मला जी जबाबदारी पक्ष आणि नेतृत्व, नेते मंडळी मला देतील, मी दिवसाची रात्रीचा दिवस करून पूर्णपणे तन मन धनानं नागनाथाची शपथ घेऊन मी ती काम पूर्ण पार पाडेल, ही जबाबदारी पार पाडेल, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे उद्या जर आपल्यातनं कोण निवडून आला आणि गेल्या वेळेस सारख्या एका नालायकासारखा जर दुसरीकडे कुठं जाऊन बसला तर त्याचं तोंड भर चौकात काळं केलं जाईल, त्याची कापडं फाडली जाईल, याची जबाबदारी मी स्वतः घेतो. हा शब्द मी पक्षाला, नेतृत्वाला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.